Congress पक्षाच्या जत तालुक्यातल्या कार्यकर्त्यांचा मेळावा व नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान, निवड असा एकत्रित कार्यक्रम आज जत येथे आपण आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आम्हा तुमच्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी मंत्री आणि पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर बाळासाहेब उर्फ विश्वजीतजी कदम, या जत मतदारसंघाचे पालीदार माजी आणि भावी आमदार आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आमचे बंधू माननीय विक्रमदादा, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्रदेश काँग्रेसचे आमचे प्रतिनिधी कुंडलचे उत्तम भाऊ पवार, प्रदेश काँग्रेसचे सचिव नुकतीच ज्यांची निवड झाली ते नंदकुमारजी शेळके, सांगली उपस्थित असलेले शहर काँग्रेसचे प्रतिनिधी माननीय संतोषजी पाटील, आपल्या गावचे तालुक्याचे माजी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय अप्पाराय काका बिराजदार, माननीय महादेवजी पाटील, माननीय बाबासाहेब तात्या कोडक, मार्केट कमिटीचे सभापती माननीय नाना सुजय नाना शिंदे, उपस्थित उपाजी कांबळे, वसुकाका बिराजदार, सेवा दलाचे आमचे अजितरावजी ढोले, विशालजी शिंदे, उपस्थित काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, ज्यांच्या ज्यांच्या आज निवडी होणार आहे ते सर्व काँग्रेस पक्षाचे भावी शिलेदार आणि या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्षावर, कदम कुटुंबियावर, आमच्या कुटुंबियावर, विक्रम दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी, मित्र, जवळजवळ 9 महिन्याचा काळ विधानसभेच्या निवडणुकीत पार पडला. आपण का पराभूत झालो? एवढे कामं करून एवढ्या लोकांच्या पर्यंत पोहोचून एवढं वर्ष पाण्यापासून वंचित राहिलेला तालुका, ह्या तालुक्याला पाणी आणण्यासाठी खूप प्रयत्न करून सुद्धा यश बऱ्या प्रमाणात मिळवून सुद्धा आपल्याला जनतेने का नाकारलं, हा प्रश्न तुमच्याच नव्हे तर आमच्याही मनात सारखा त्रास देत होता. कदाचित तुम्ही त्यांना निराश झाला असाल, आपण खूप मागे पडलो, लोकसभेला थोडं मागे होतो, विधानसभेला अजून जागे मागे पडलो, कसं व्हायचं? पण काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी संशोधन केलं, मतदार यादीपर्यंत गेले, जवळजवळ 6 महिने मतदार यादी तपासली आणि मग आपल्याला कळलं की आपण हारलो नाही, आपण आपल्याला चोरी करून हरवलं गेलेलं. महाराष्ट्रात बऱ्याच मतदारसंघात झाला असेल बाळासाहेब, पण ह्या मतदारसंघात खास करून ठरवून केलेला आहे. अहो, जो ह्या मतदारसंघाचा, ह्या जत तालुक्याचा रहिवासी आहे, त्याचा जन्म इथं झाला, त्याच्या वडिलांचा जन्म इथं झाला, आज्याचा जन्म झाला, 5-5 6-6 पिढे हेळवी सांगतो तेव्हापासून तो इथंच मुक्कामी आहे. त्याची जात बघून, त्याचा धर्म बघून त्याचं मतदार यादीतनं नाव उडवले. आणि जो आजपर्यंत मतदान झाला, निकाल लागला, आजपर्यंत ह्या तालुक्यात आलाच नाही, अशा माणसाचं मात्र मतदार यादीत नाव सापडले. एक नाही, दोन नाही, गावात आहेत माणसं 500, मतदान झालंय 1500. कुठून आली लोक मतदान करून गेली? आपण कुठेतरी गाफील राहिलो, आपण कामं करत राहिलो, विक्रम दादा निधी आणत राहिले, आपण आपल्याच खाली आपला मतदारच मतदाराला येऊ देणार. पूर्वीच्या काळात कसं होतं बा, कुठल्याही धंद्याचं व्यवसाय असेल, आता आम्ही बी गाडी विकतो, आमचा धंदा आहे, शाळा चालवतो, एखाद्याला सेवा दिली नाही लगेच म्हणतो दाखवतो तुला, परत येत नाही तुझ्याकडे. इलेक्शन तसंच असते, चुकून एखादा कार्यकर्ता आला ना, आपण त्याला वाकडं बोललो, काय म्हणतो, येऊ दे निवडतो, दाखवतो तुला. आणि तू मतदार नाव आता मी ठेवतोय, काय दाखवतो? कशी लोकशाही जगायची विचार करा. काम करा ना करा, लोकांशी वागा चालू न वागा. आता लोक म्हणतात आमदार फोन केला, फोन केला, आता त्याला काय फरक पडला, फोन घेतला का नाही घेतला? निवडणूक आल्या तुमची नाव ओढून बाहेरची नाव घालणार का, घरी निवडून गेला, कशाला कुणाचा फोन घेतोय? आणि आपला तालुका खास करून कारण आता सांगितलं, आपली परंपराच आहे, आपलं कोण आणि परक कोण आपल्याला कळणार. 5 वेळा बाहेरचा निवडून दिला, भूमिपुत्र आपण उभा केला, काम करणारा भूमिपुत्र उभा केला, प्रत्येकाला नावाने ओळखणारा उभा केला. रात्री दिवसा फोन घेतो, पळतो असा उभा केला. मात्र आपण त्यालाच पाडला, बाहेरचा परत निवडून दिला. आणि मग पक्ष आता पुन्हा का बांधायला लागणार आहे? का आज आपण पदाधिकारी निवडी करतोय? का तुमच्यावर जबाबदारी देतोय? कारण पुन्हा आपल्याला ही बांधणी त्या मतदार यादीपासून, बूथ पासून वरपर्यंत करावी लागणार. कामही होत राहणार. मी तुम्हाला आश्वासन देतो, मला 6 मतदारसंघ जरी असले तरी बाळासाहेबांनी मला निर्देश दिलेला आहे की जरा आमच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष जरी झालं तरी चालेल, पण जत विधानसभा मतदारसंघाकडे खास लक्ष द्यायचं. कारण दादा 1 कोटी 90 लाख मागच्या वर्षी झाली, ह्या वर्षी तुम्हाला किमान 3-3.5 कोटी, ह्या वर्षी आता 1 कोटीची सहीच करून आलो. आमदार तुमचा जेवढी तुमची कामं करणार नाही तेवढा खासदार तुमची कामं करणार, कारण विक्रम दादांसाठी आपण करायचं. हा तुमची भाषा समजू शकतो. तुम्ही मराठीत बोला मराठीत, कानडीत बोला कानडीत, आणि तुम्ही आमदार निवडून दिला तो वेगळीच भाषा, फक्त पैशाचीच समजते त्याला. जी काय कामं ह्या तालुक्यात येतील ती गरजा कशा, मग कसं असते मागणी. आम्ही गावात जातो, आम्ही आलो तुमचं थोडा आभार झाला, थोडी गाव आम्ही केली, तुम्ही गावातलं काम सुचवलं, मी ते लिहून घेतलं, लगेच पाठपुरावा केला, ते काम तुम्हाला मंजूर केलं. ही पद्धत कामाची असते. त्यांची पद्धत कामाची वेगळी आहे. कॉन्ट्रॅक्टरला टक्केवारी कशा जास्त मिळणार आहे, कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतो. बरं कॉन्ट्रॅक्टर कुठला, तुमचा नाही, बरं कॉन्ट्रॅक्ट तिथून सुचणार, हे आमदार काम सुचवा, ह्यात मला 4 महिने राहतात, लगेच काम मंजूर. आणि त्यामुळे आपल्याला लोकांपर्यंत आता वेगळ्या पद्धतीने जावं लागलं. इतर पक्षांकडनं काय काय शिकण्यासारख्या गोष्टी असतात, शिवसेनेकडनं पण काहीतरी शिकायचं असते. एवढी लोक सोडून गेली तरी शिवसेनेला मुंबई एवढं मतं का पडली? कारण तुम्ही सेवाभावी पक्ष काढला. अडीअडचणीला धावून जाणं, लोकांमध्ये काय मुंबईसारख्या ठिकाणी बाहेरगावून लोक जास्त आलेली असतात, भावकी नसते, मयत झालं तर खांदा द्यायला माणूस नसतो. ही कामं सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ते करावं लागणार. एवढे पदाधिकारी आज निवडले आणि काही दिवसात आणि पदाधिकारी निवडले जाणार. तुम्हाला सगळ्यांना जो अधिकार दिला जाणार, जो पदाधिकारी असेल त्या सगळ्याचे नंबर माझ्या मोबाईलवर सेव्ह असणार. त्याला तिथं काहीतरी अडचण आहे तर मला डायरेक्ट फोन करा, विक्रमदादाला फोन करा, बाळासाहेबांना फोन त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जणू का तू आमदार आहेस एवढी ताकद आपण पक्षामार्फत त्या कार्यकर्त्याला देणार आहे. तुम्ही घरोघरी जावा, महिला भगिनींना भेटा, त्यांच्या अडचणी समजून घ्या. कुणाचा आधार कार्ड नाहीये, कुणाला सवलती मिळत नाहीत, कुणाला धान्य मिळत नाही. पोचूया लोकांकडे, लोकांकडे जाऊया, लोकांच्या अडचणी समजूया. कुठली काम आहे जनतेत नाही येऊ दे. इथं बोर नाही आहे, इथं रस्ता नाही आहे, शाळेची अडचण आहे, महिलांना काम नाही. हे आपण आता तळातनं कामं काढूया. ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाचं संघटन आपल्याला मजबूत करावं लागणार आणि जी ताकद लागेल, जी शक्ती लागेल ती आम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या संघटनेला देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो. महिलांच्या मतांकडे वेगळ्या पद्धतीनं राहुल गांधी बघायचा प्रयत्न करतात. कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, त्या ठिकाणी आपण लोकांना शब्द दिला की महिलांना आम्ही महिन्याला 3000 रुपये देऊ, महिलांच्या एसटीची सवलत देऊ, वेगवेगळ्या सवलती त्या ठिकाणी जाहीर केल्या. महिलांनी साथ दिली आणि आज तुम्ही शेजारचंच राज्य तुमचं आहे, तिथं सुद्धा आज मोठ्या सवलतीच्या दरात महिला एसटीचा प्रवासही करतात, महिलांना महिन्याच्या महिन्याला पैसे मिळतात. हे मात्र कदाचित ह्या महाराष्ट्र राज्यात ते आपलं यश बघून त्या सरकारने जाहीर केलं आणि आपण जो शब्द दिला होता की महिलेला महिन्याला 1500 नव्हे 3000 रुपये द्यायचा आपण शब्द घेतलेला, राहुल गांधींनी शब्द दिला होता. पण कदाचित आपण कमी पडलो, आपल्या माता भगिनींपर्यंत हा मुद्दा पोचवायला आपण कमी पडलो. त्या माता भगिनींना आपण परत विश्वास द्यायला लागणार आहे की तुमचा फक्त मतासाठी वापर करणारा काँग्रेस पक्ष नाहीये, तुमच्याकडे खरंच आपल्या हक्काची बहीण म्हणून बघणारा, आपली आई म्हणून बघणारा काँग्रेस पक्ष आहे. ह्या काँग्रेस पक्षाला पुन्हा आपल्याला निवडून द्यावं लागणार हे समजून सांगावं लागणार, त्यांना काम उपलब्ध करून द्यायला लागणार आहे. ह्या तालुक्यात जवळजवळ प्रत्येक गावात महिलांसाठी काहीतरी कामानिमित्त एक केंद्र त्या ठिकाणी उभा करायचं आमचं नियोजन आहे. त्या ठिकाणी महिलांना काम द्यायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मध्ये आपण ह्याच हॉलमध्ये बाळासाहेब एक मोठा महिलांचा मेळावा घेतला आणि त्यात आपण नावं घेतली. वेगवेगळ्या गावातलं शिलाई मशीनचं वाटप खासदारांच्या आमच्या निधीतून, CSRच्या निधीतून, बाळासाहेब पण त्याला निधी देतो म्हणून तरी बाळासाहेब सुद्धा सांगतीलच. आणि त्यामुळे प्रत्येक गावात या महिलांना साहित्य देऊया, एक जागा देऊया, एक ठिकाण देऊया. महिलांनी सुद्धा गावोगावी पोहोचा, महिलांच्या नळ काय समजून घ्या, आपण मशीन देऊ, काम देऊ, रोजगार देऊ, महिलांसाठी आपण काम करू. म्हणजे आज आपला भाऊ जो राबतोय त्याच्या घराला थोडा आधार या बहिणीच्या माध्यमातून मिळत असेल त्याचं सहकार्य करू. हे काम आपल्याला पुढे या 4 वर्षातून करून द्यायचं आहे. हे पक्ष सत्तेत नसला तरी लोकांसाठी राबतो हे आपल्याला दाखवून द्यायचं.
आम्ही विक्रमदादांच्या पराभवानंतर सगळे तुम्ही आम्ही निराश झालेलो आहे. माझा अजूनही आठवा, 5 वर्ष विक्रमदादा आमदार व्हायच्या आधीचा काळ, आमदार नसताना, काही सत्ता नसताना ते कामात राहिले. आज पराभूत झाले तरी सगळ्यात जास्त कामात तेच राहिलेले आहेत. आमदारपेक्षा जास्त तेच पळतात, तेच भेटतात. अहो लोक मेली काय, लग्न झालं काय, जन्मली काय, आमदारला काहीच काळजी नाही. सगळ्यांना विक्रम दादांकडेच यावं लागते. आणि आज विक्रम दादा 4 वर्ष तुम्हाला दाखवतील. सत्ता ही फक्त तुमच्या काम करण्यासाठी आम्हाला पाहिजे. सत्तेसाठी कुणीही थांबलेलं नाही आणि सत्तेसाठी आमचं कुणाचंही अडत नाही. मात्र सत्ता मिळाली तर ह्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आणता येईल. आज ह्या ठिकाणी म्हैसाळच्या विस्तारित योजनेत अजूनही त्रुटी आहे आणि विक्रम दादाने त्या बोलून दाखवल्या. विक्रम दादांनी जी मागणी केली, पाणी मान्य मंजूर झालं आपल्याला, ते 1800 कोटीची मंजुरी झाली, हे खरं आहे. मात्र आपली मागणी दादांची त्याच्यावर खूप मोठी होती. आता जे पाणी येणार आहे ते पूर्ण तालुक्याला पुरणार आहे का हो? तर नाही. गृहीत धरताना फक्त 27% तालुक्याचं जमीन भिजेल असं नियोजित करून हा म्हैसाळचा विस्तारित प्रकल्प केला गेलेला आहे. आम्ही मागणी केली, आता मी गेल्या गेल्या मागणी केली, अजून 1000 कोटी द्या, आधी पाणी पाहिजे तर नदीतनं उचलूया, नाहीतर वाहून चालले कर्नाटकात, अजून उचलूया. आणि नवीन पाईपला आता हाय त्याच्या दुप्पट क्षमतेची वाढ क्षमता असलेली पाईप नवीन टाकून ह्या जत तालुक्यापुरतं तुम्ही पुन्हा पाणी वाढवून दिलं पाहिजे. नाहीतर परत पाणी सुरू झालं त्याच्यावर रोज भांडणं आता सुरूच आहे. माझा अजून भिजलो नाही, तो पण वाल बंद होतो, पुढच्या गावात जातो तो बंदच करून देत नाही, मला परत पाणीच मिळत नाही. वाद का होतात? कारण कुठे नियोजन अर्धवट राहिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा हा प्रस्ताव मी परवा त्याला मागणी केली. टेंभूचा भांडवल आता मी दिल्लीपर्यंत नेलेला आहे, म्हैसाळ विस्ताराचा सुद्धा नेणार आणि ह्याला केंद्राचा खास निधी तुम्ही अजूनही आठवा, प्रतीक दादा होते, म्हैसाळ प्रकल्पाला 1000 कोटी झाले मंजूर, म्हणून आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. ह्या प्रकल्पाला सुद्धा केंद्रात मी खासदार म्हटलं 1000 ते 1500 कोटी अजून निधी मंजूर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे मी तुम्हाला आश्वासन देतो. अजून बाळासाहेब बोलणार आहे, खूप काय बोलायचं आहे, पण मी नेहमी येत राहील. लवकरच पुन्हा आपण आमसभा आढावा बैठक काही दिवसांनी विक्रमदादा वेळ घेऊन आपण घेऊया. मी सातत्याने येत राहणार. बाळासाहेबांनी जो शब्द दिला आहे की आमच्या आढावा बैठकीसाठी वर्षात एक दोनदा तरी ते या ठिकाणी हजर राहतील. तुम्ही काही काळजी करायची नाही, मी तुमच्या बरोबर ठाम आहे, विक्रम दादांच्या पाठीशी ठाम आहे, एवढं मी या ठिकाणी आश्वासन देतो. तुमची रजा घेतो. नमस्कार.
यानंतर.